सांग सांग बोला ना या गाण्यामध्ये ऐकलंच असेल की लाडू हळूच घेताना आवाज होईल का, तर असे गोल गोल आणि छान असे मुलांना आवडीचे रव्याचे लाडू आज आपण बनवत आहोत. अगदी सुंदर आणि अगदी व्यवस्थित परफेक्ट असं मोजमाप आपण घेऊन हे लाडू तयार करणार आहोत. रव्याचे लाडू अगदी पारंपरिक पद्धतीने. तर चला पाहूयात आपण हे मस्त असे रव्याचे लाडू कसे बनवायचे आहेत. तर दोन वाटी रवा घेतलेला आहे. तर पाहू शकता आपण मेजरमेंट घेत असताना आपण सेम वाटीने अगदी फुल वाटी भरून आपल्याला रवा घ्यायचा आहे. आणि हा रवा घेत असताना बारीक रवा घ्यायचा आहे, जाडा रवा घ्यायचा नाही. आणि जर जाडा रव्याचे तुम्हाला बनवायचे असतील तर थोडंसं मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं, जेणेकरून हा रवा बारीक होईल. तर आता पाहू शकता आपण ही जी दोन वाटी रवा घेतलेला आहे बारीक रवा, तर बारीक रवा हा आपण या वाटीमध्ये एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर आता त्याच वाटीच्या प्रमाणानुसार आपल्याला सपट वाटी भरून साखर घ्यायची आहे एक वाटी. अगदी परफेक्ट मोजमाप आहे, अति गोड होणार नाही किंवा अति कमी गोड होणार नाही. तर साखर सपट वाटी एक घ्यायची आहे. तुम्हाला जर गोड एक्स्ट्रा आवडत असेल तर अजून साखर वाटल्यास तुम्ही मूठभर ऍड करू शकता. आता तूप पाहू शकता, तूप वितळवून घ्यायचं आहे एक वाटी. एक वाटी तूप परफेक्ट आहे मोजमापासाठी. आणि वेलची आपण आहे ती वेलचीचे जे वेलची आपण ठेचून घेतलेली आहे. तर पावडर ॲक्च्युली मला ती पावडर केल्यानंतर ना अगदी लगेच त्याचा वास नाहीसा होतो, एक सुगंध असतो तो नाहीसा होतो. तर म्हणून मी अख्खी वेलची जी आहे ती कुटून घेते जेव्हाचे तेव्हा, त्याने एकदम छान असा एक वास येतो, एक सुगंध येतो. तर पाहू शकता तूप आपण वितळवूनच घ्यायचं आहे मोजमापाला घेत असताना. तर आता आपली कढई चांगली गरम करून घ्यायची आहे आणि कढई गरम झाली की मग आपण यामध्ये तूप ऍड करणार आहोत एक वाटी. तर पाहू शकता आपण याच्यात दोन वाटी आपण बारीक रवा घेतलेला आहे, तर तो रवा सुद्धा आपण यामध्ये ऍड करूयात. आता तुम्हाला वाटल्यास तुम्हाला जर एवढं पीठ म्हणजे एवढं जे आपण रवा घेतलेला आहे तो एकदम जर छान असा भाजून घ्यायचा नसेल तर तुम्ही अर्धा अर्धा सुद्धा भाजून घेऊ शकता. जास्त आपल्याला लाडू करायचे असतील तर एकदमच आपल्याला सर्व भाजणी करणे म्हणजे जमत नाही, तर तेव्हा मात्र तुम्ही अर्ध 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 तूप टाकून अर्ध रवा तुम्ही ऍड करू शकता कढईमध्ये. तर पाहू शकता आपण हे जे रवा आहे तो छान भाजणी करून घ्यायचा आहे, ज्यामुळे तुमचे लाडू जे आहेत ते अगदी खुसखुशीत होतील, अगदी चविष्ट होतील. व्यवस्थित भाजायचा, पण अगदीच काळपट असा करायचा नाही किंवा अगदी ब्राऊन असं करायचा नाही आहे आपल्याला हा रवा, पण छान भाजणी करून घ्यायची आहे. तर मी आता तुम्हाला लास्टला दाखवेन की कशा पद्धतीने आपल्याला कितपत रव्याचा कलर चेंज करायचा आहे ते. तर आता आपण पहिल्या प्रथम या तुपामध्ये छान असा व्यवस्थितपणे सतत परतत राहायचा आहे, जेणेकरून आपला रवा खाली लागणार नाही आहे. तर पाहू शकता हा पांढरा रवा कसा दिसत आहे आणि हा अगदी थोडा पिवळसर असा थोडासा रवा दिसत आहे. तर इथपर्यंत आपल्याला भाजणी करायची आहे.
आणि सतत हलवत राहायचं आहे. गॅस रवा भाजत असताना मीडियम ठेवायचा आहे, जेणेकरून आपला रवा करपणार नाही आणि व्यवस्थितपणे भाजलाही जाईल. तर आता पाहू शकता आपण एका बाउलमध्ये हा जो रवा आहे तो काढून घेऊयात कढईमधून. आता ही माझ्याकडे नॉनस्टिक कढई आहे, पण तुमच्याकडे जी कढई अवेलेबल आहे त्यामध्ये तुम्ही मस्त असा रवा भाजून घ्यायचा आहे. तर आता एका बाउलमध्ये आपण हा रवा काढून घेतलेला आहे आणि त्याच कढईमध्ये आपण पाक बनवणार आहोत. तर पाकासाठी आपण पाहिलं आहात की एक वाटी मी साखर घेतलेली आहे, सपट वाटी घेतलेली आहे. तर पाहू शकता आता आपल्याला याच वाटीने एक वाटी पाणी ऍड करायचं आहे. एक वाटी पाणी ऍड केलं, पाहू शकता. तर हे आता आपल्याला जे साखर आणि पाणी आहे ते चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि पटकन ऍक्च्युली हे पाणी ओतायचं आहे साखर घातल्याबरोबर. आता आपण वेलची जी आहे ती छान अशी कुटून घेतलेली आहे, तर ती वेलची सुद्धा आपण यामध्ये ऍड करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला ही साखर छान असे वितळवून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपल्याला उलत्याच्या सहाय्याने असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपली जी साखर आहे ती त्या कढईच्या तळाशी चिटकणार नाही, याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. म्हणजे कसं, साखर कधी कधी आपण हलवली नाही ना तर मग अगदी तळाशी चिटकून राहते आणि मग पटकन वितळत सुद्धा नाही. तर म्हणून आपण सतत हे हलवत राहायचं आहे पाक बनेपर्यंत. आता आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे, म्हणजे अगदी चिकट असा बनवायचा नाहीये, दोन तारी तर अजिबात बनवायचा नाहीये. एक तारी फक्त चिकटपणा आला थोडा की आपल्याला गॅस बंद करायचा आहे किंवा गॅस लगेचच आपल्याला स्लो करायचा आहे म्हटला तरी चालेल. आता पाहू शकता आपण हलवत राहायचंय, हलवत राहायचंय, हलवत राहायचंय. आता मी मध्ये मध्ये चेक करून पाहत आहे की आपली तार जी आहे ती बनली आहे का म्हणून. तर एक तारी बनवायचं आहे आपल्याला, थोडासा चिकटपणा आला ना लगेच आपण यामध्ये रवा ऍड करणार आहोत, एका मिनिटाचाही वेळ न करता. आता पाहू शकता थोडीशी तार याच्यामध्ये धरलेली आहे, तर लगेचच आपण गॅस करायचा आहे अगदी स्लो आणि मग आपण यामध्ये रवा ऍड करायचा आहे आणि पटपट आपल्याला हे सर्व रवा जो आहे तो छान असा या पाकामध्ये परतून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे यावेळी आणि आता आपण हा रवा जो आहे तो दोन मिनिटं चांगला परतून घेऊयात आणि मग आपल्याला झाकून ठेवायचा आहे पंधरा ते वीस मिनिटं. तर आता पाहू शकता आपण आपला रवा जो आहे तो छान असा जे पाक आहे तो खेचून घेत आहे व्यवस्थितपणे.
तर आता हे मिश्रण आहे ते गरम आहे आणि या मिश्रण गरम मिश्रणाचे अगदी तुम्ही लाडू बनवायला घ्याल तर लाडू असे बसतात, म्हणजे लाडू असं अगदी गोल गोल नाही उभा राहणार, तर तो बसणार. तर म्हणून आपल्याला थोडंसं रेस्ट द्यायचे आहे रव्याला, थोडंसं थंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून पाक सुद्धा छान मुरला जाईल या रव्यामध्ये आणि आपले लाडू सुद्धा अगदी गोल गरगरीत होतील. तर आता पाहू शकता आपण आपला पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आता हा रवा या पद्धतीने छान असा पाक पिऊन घेतलेला आहे रव्याने आणि आता आपण तयार करूयात मस्त असे गोल गोल लाडू. तर आता तुम्ही एका हाताने वळू शकता, दोन्ही हाताने वळू शकता, तुम्हाला जसं लाडू वळायला आवडतं किंवा तुम्ही जशा पद्धतीने लाडू वळता तशा पद्धतीने तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकता. गरम आहे तोपर्यंत पटपट लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत आणि शक्यतो जास्त थंड कराल ना तर मग कडक होतं पीठ, म्हणजे जे आपण रवा आहे तो कडक होतो आणि मग लाडू वळायला थोडासा त्रास होतो. म्हणून थोडंसं गरमपणा त्याच्यामध्ये हवा, जेणेकरून आपला लाडू असा मस्त गोल गळगरीत आणि चकचकीत दिसेल. आणि पाहू शकता सुंदर असा हा आपला लाडू तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व लाडू बनवून तयार करून घेऊयात. आता एका प्लेटमध्ये आपण हे लाडू जे आहेत ते सर्व ठेवून देऊयात. तर या पद्धतीने आपल्याला सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहेत. आता तर आता चला आपण दोन्ही हाताने सुद्धा लाडू वळून घेऊयात. खूपच छान लाडू होतात. जर जाडा रवा असेल तर तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. अप्रतिम असे लाडू होतात, मुलांना खूप आवडतात. किंवा मधल्या छोटी छोटी जेव्हा आपल्याला भूक लागते तर तेव्हा सुद्धा आपण हा लाडू खाऊ शकतो. तर डब्यामध्ये सुद्धा मुलांच्या एखादा लाडू जर मिळेल तर मुलं सुद्धा खूप आनंदी होतील. तर असे लाडू बनवा घरी आणि मस्त खा. आणि thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर जी घंटी येते ती घंटी सुद्धा दाबा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा ते तुम्हाला पाहता येतील पहिल्या प्रथम. Thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.